अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्वतःचे वेगळे वैशिष्ट्य घेऊन कोपरगाव तालुका उभा आहे. शिक्षण, सहकार, कृषी, व्यापार, प्रशासन अशा विविध क्षेत्रात योगदान देणारा हा तालुका. ही वीरांची, वीरांगणांची, संत महर्षींची भूमी म्हणजे एक प्रकारे धर्मभूमीच. नाना पंथांच्या विचारांच्या महात्म्यांनी या ठिकाणी वस्ती केली. प्रत्यक्ष भगवान श्रीरामांची पाऊले या भूमीत उमटली. त्यामुळे या तालुक्यात मंदिरांची कमी नाही. गरज होती ती याकडे आध्यात्मिक भावनेने बघत निधीपूर्वक विकास साधण्याची. भगवान कुबेराचे पिता पुलत्स्य ऋषी श्रीलंकेवरून उत्तर भारतात प्रवास करत असताना ज्या ठिकाणी थांबले होते ते गाव म्हणजे कान्हेगाव. याच गावात भगवान नृसिंहाचे मंदिर असून आमदार आशुतोष दादा काळे यांनी या मंदिरासाठी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या वतीने 20 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, ज्यातून मंदिर आणि परिसराच्या विकासासाठी मदत होणार आहे. योग सिद्धीच्या बळावर वाघावर स्वार होत हातात नाग घेऊन आपल्या शिष्यांसोबत निघालेल्या योगीराज चांगदेव महाराजांचे गर्वहरण संत ज्ञानेश्वरांनी केले. याच चांगदेव महाराजांच्या पुणतांबा येथील देवस्थानासाठी तब्बल 1 कोटी रुपयांचा निधी दादांनी मिळवून दिला. गावाने बापाला उन्हात बसवले आणि मुलाला सावलीत हे गणेश शिवमंदिरासंदर्भातील सद्गुरू जनार्दन महाराजांचे वाक्य ऐकून स्वर्गीय शंकरराव काळे साहेबांनी माहेगाव देशमुख येथील अमृतेश्वर मंदिराचे काम हाती घेतले. आज त्यांचेच नातू असणारे आशुतोष दादा हे मंदिर अधिकाधिक भाविक स्नेही कसे होईल यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
नमस्कार, मी हरिभक्त पारायण उत्तम महाराज लांडगे, माहेगाव देशमुख या ठिकाणी अमृतेश्वर देवस्थानच्या ठिकाणी आपल्यासमोर आमच्या गावातील माननीय आमदार श्री आशुतोषदादा काळे यांनी आमच्या अमृतेश्वर देवस्थानला क वर्गाचा दर्जा मिळवून दिल्यामुळं आमच्या देवस्थानचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खूप मदत होईल आणि ग्रामस्थांच्या सोयीनं त्यांनी भरभरून असं सहकार्य करून आशुतोषदादांनी आमच्या देवस्थानासाठी भरीव अशी मदत करून दिली. त्याबद्दल आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं मी आशुतोषदादांचे आभार मानतो. तसेच आशुतोषदादांच्या अगोदर माननीय वैकुंठवासी खासदार शंकररावजी काळेसाहेब यांनी या मंदिराचा अगदी भग्न अवस्थेत असलेल्या मंदिराचा उत्तम प्रकारे जीर्णोद्धार करून आमच्या गावात अमृतेश्वर देवालय हे उत्कृष्ट स्थितीमध्ये करून दिलं आणि संपूर्ण गावात त्याच्यामुळं एक आनंदाचं वातावरण तयार झालं.
येथील अमृतेश्वर आणि दत्त मंदिरासाठी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून प्रत्येकी 50 लक्ष रुपयांचा निधी देऊन त्यांनी आता हा प्रश्न मार्गी लावला आहे.
घटस्थापनेनंतर बंद राहणारे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ब्राह्मणगाव येथील जगदंबा मंदिरासाठी तसेच अष्टभैरवनाथांपैकी एक असणाऱ्या चांदेकसारे येथील भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थानासाठी प्रत्येकी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या वतीने 10 लक्ष रुपये दादांनी उपलब्ध करून दिले.
चांदेकसारे नव्हे तर इतर मतदारसंघातील बऱ्याच देवस्थानांचे काम दादांनी हाती घेतलेले आहे. तसेच दादांचे मी गावाच्या वतीने तसेच भैरवनाथ ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
वाकडी येथील खंडोबा मंदिरासही अशाच प्रकारे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या वतीने 20 लक्ष रुपयांचा निधी दिला गेला. यासोबतच मंजूर येथील सिद्धेश्वर देवस्थान पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 27 लक्ष रुपयांचा निधी आमदार आशुतोषदादा काळे यांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाला आहे.
आमदार साहेब आशुतोष दादा काळे यांनी 50 लाख रुपये हा निधी दिला होता. त्या माध्यमातून वॉल कंपनीचे काही काम झालेलं आहे, काही मंदिराचं काम चालू आहे, राहिलेलं काम उर्वरित ते होणारच आहे. आणि आशुतोष दादा काळे आमदार कोपरगाव यांनी 50 लाख रुपये निधी दिल्याबद्दल त्यांचे आश्रमाच्या आणि मंजूरगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आभार.
कोकमठाण म्हणजे सुवर्ण मृगाला ठार करण्यासाठी श्रीरामांनी ज्या ठिकाणी ठाण मांडले होते ते ठिकाण. याच गावात लक्ष्मी आईचे सुंदर मंदिर आहे. या मंदिरासाठी दादांनी तत्परतेने पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या वतीने 30 लक्ष निधी पुरवला. यासोबतच चैत्र शुद्ध गुढीपाडवा रोजी यात्रा भरणाऱ्या कोळपेवाडी येथील महेश्वर मंदिरावर अनेक भाविकांची श्रद्धा आहे. हीच भावना लक्षात घेऊन दादांनी या मंदिरासाठी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष निधी दिला. पोहेगावचा मयुरेश्वर हा नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध. प्रथम पूजेचा मान असणारे हे दैवत विकासातही प्रथम असावे या भावनेने आमदार आशुतोषदादा काळे यांनी या मंदिरासाठी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकास निधीमधून 50 लक्ष तर जिल्हा परिषदेच्या वतीने 10 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. ही झाली केवळ काहीच मंदिरांची यादी. अशा अनेक मंदिरांसाठी दादांनी प्राधान्याने निधी पुरवला आहे आणि भविष्यातही लागेल तितका निधी देण्याची त्यांची तयारी आहे. याचा फायदा स्थानिकांना होईल, इथे येणाऱ्या भक्तांना होईल, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना होईल आणि कोपरगावच्या सौंदर्यात भर पडेल.